आता आपण बनवायला येऊ पनीर कटलेट बनवण्यासाठी साहित्य: पनीर, गरम मसाला, धने पावडर, हिंग, हळद, 2 बटाटे, कॉर्नफ्लॉवर, दही, कोथिंबीर, मिरची पावडर, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, चाट मसाला आणि पनीर. मगाशी जे आपण बटाटे घेतले, आता आपण मसाला टाकू. 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा हळद, 2 चमचा धने पावडर, हिंग, 2 चमचा मिरची पावडर, चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, चाट मसाला 1 टीस्पून, थोडासा टोमॅटो केचप.
इथे कुस्करून
मिश्रण आता एकजीव करून घेऊ. आता हे आपलं मिश्रण एक फ्लॉवरमध्ये पाणी टाकून आता आपण टाकू आता चीज किसून, ज्याने आचेवर.